नाव घ्यायचा कार्यक्रम आहे का लग्नाचा? वाक्यात प्रश्न विचारला, वाक्याच्या शेवटी काय येतोय? बघा उदाहरण, तू कुठे गेला होतास? वाक्याच्या श्यामला आवाज दिला, हा ये श्याम इकडे जा पाणी घेऊन ये. गेला श्याम, आणला हौदातलंच पाणी त्याने प्यायला. रे सारखंच पाणी आणलं होतं मास्तर आम्हाला, बरोबर आहे. अजून पक्षी कुठले कुठले आहेत? गार आहे, मोर आहे, बगळा आहे, खेकडा पक्षी आहे का? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? अर्धविराम वापरायचं. काय वापरायचं? अर्धविराम. गड आला पण सिंह गेला. गड आला हे पहिलं वाक्य बाळांनो, बरोबर आहे की नाही? पहिलं वाक्य आणि सिंह गेला हे दुसरं वाक्य आहे की नाही? पण सिंह गेला. गड आला, आला नंतर काय घेतलं आपण? पुढचं वाक्य काय? पण सिंह गेला. दोन छोटी वाक्य ज्या उभयान्वयी अव्ययांनी जोडतात त्याला काय म्हणायचंय? अर्धविराम. कोणतं चिन्ह वापरतात त्या ठिकाणी? अर्धविराम. विरामचिन्हे पाहायच्या अगोदर विरामचिन्हे कशाला म्हणतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. पेपरमध्ये तुम्हाला विरामचिन्हे ही तुम्हाला दोन मार्कासाठी आहे. फक्त दहावीचाच पेपर नाहीये, आयुष्यात भविष्यात जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा करताल ना त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला विरामचिन्हे आहेत मराठी व्याकरणमध्ये. मग विरामचिन्हे म्हणजे काय? बोलता बोलता जेव्हा आपण थांबतो त्या थांबण्याला काय म्हणायचंय? विराम. पण हे थांबणं जेव्हा तुम्ही विशिष्ट चिन्हांनी किंवा खुणांनी दाखवता तेव्हा त्या विशिष्ट चिन्हाला काय म्हणायचंय? काय म्हणायचंय? विरामचिन्ह. काय म्हणायचं? विरामचिन्ह. बघा, विरामचिन्ह ही इंग्रजी भाषेकडून मराठी भाषेला मिळालेली काय आहे? देणगी आहे. इंग्रजांनी भारतावर राज्य केलं किती वर्षे? किती वर्ष केले? दोनशे, पाचशे, हजार, दोनशे. किती वर्ष केले? दीडशे वर्ष. दोनशे केले? तू इंग्रजाच्या काळात होता काय? ए थोबाडे या का रे, दोनशे वर्ष केले काय? कुठं होता तू? होता काय आतमध्ये काय इंग्रजाच्या काळात तू? दोनशे वर्ष, हा दीडशे वर्ष केले. वाढ वर्ष वाढ वर्ष नाही, दीडशे केले, दीडशेच केले. दीडशे वर्षातच कंटाळा आला आपल्याला त्यांचा. जाताना आपल्या ती विरामचिन्ह देऊन गेली. कोणी? इंग्रजांनी. इंग्रजी भाषेकडून मराठीला मिळालेली देणगी आहे विरामचिन्ह. मग काय तुम्हाला मी नाव सांगितलं, ते नाव काय होतं?
Major Candy.
Major Candy. Major कॅन्डीनं पहिल्यांदा त्या ठिकाणी काय केले? विरामचिन्हे मराठीमध्ये वापरले. कुणी वापरले? Major Candy. हे लक्षात ठेवा बाळांनो, हे तुमच्या पुस्तकात नाही असल्या शंभर रुपयाच्या <laughs> नाही नाही पुस्तकात तुमच्या, कुठे बी शोधा भेटणार नाही मेजर कॅन्डी. म्हणजे मेजर कॅन्डी नाही भेटणार तो.